बृहन्मुंबई महानगरपालिका, वृक्ष प्राधिकरण आणि मुंबईतील जपानचे महावाणिज्य दूतावास यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच भरविण्यात आलेल्या बोन्साय आणि ओरिगामी कला प्रदर्शनाचे भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयात आज उद्घाटन झाले. दिनांक 28 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे. निसर्ग आणि कलेचा संगम असलेल्या या प्रदर्शनाला मुंबईकर नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी, मुंबईतील जपानचे महावाणिज्यदूत कोजी यागी, सांस्कृतिक आणि माहिती विषयक वाणिज्यदूत शिमादा मेगुमी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तसेच भारतामध्ये सन 1972 पासून बोन्सायची पायाभरणी करणारे आणि इंडो जपानी असोसिएशनच्या बोन्साय स्टडी ग्रुपचे संस्थापक निकुंज पारेख, ज्योती पारेख, राजीव वैद्य, सुजाता भट, गीता कांतावाला, उद्यान अधीक्षक जितेंद्र परदेशी, संचालक प्राणी संग्रहालय डॉक्टर संजय त्रिपाठी आदी मान्यवर उपस्थित होते.